तर आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला एक अशी सिक्रेट सांगणार आहे मित्रांनो की जे एकदम जबरदस्त सिक्रेट आहे मित्रांनो, जे की माझं पहिलं चॅनल आहे हिंदीमधलं, त्या चॅनलवरसुद्धा मी ते सिक्रेट इस्तेमाल किंवा यूज केलेला आहे मित्रांनो. आणि त्या अनुभवातूनच मी सांगत आहे आणि तुम्हाला असंच मी सांगत नाही आहे, मी तुम्हाला प्रूफ दाखवून सांगत आहे. आणि त्याच्यासाठी मी माझा मोबाईल तुम्हाला इथं स्क्रीन दिसणार आहे, त्यावरून मी तुम्हाला घेऊन चालतो. तुम्हाला सांगू इच्छितो की अमृतधारा वर्षा शिंदे नावाचं एक चॅनल आहे, हे तुम्ही तुमच्या मोबाईल ओपन करा किंवा इथं बघू शकता तुम्ही. अमृतधारा वर्षा शिंदे हे या चॅनलचं नाव आहे आणि त्यांच्या आपण व्हिडिओवर जाऊया. व्हिडिओजवर जाऊन त्यांनी एक दत्तात्रय महाराज यांचा एक व्हिडिओ बनवला आहे. तर दत्त जयंती विषयी त्यांना सांगायचं आहे. तर हा बघा, हा तो व्हिडिओ आहे. दत्त जयंतीसाठी सद्गुरूची आरती व पुष्पांजली. तर हा तो व्हिडिओ आहे, हा बघू शकता तुम्ही. 3 हफ्ते अगोदर त्यांनी टाकलेला आहे. हा बघा, हा तो व्हिडिओ आहे. तर यावर व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो त्यांचे, तुम्ही बघू शकता 1.6K म्हणजे 1600च्या आसपास याच्यावर व्ह्यूज आलेले आहेत लास्ट 3 वीक्समध्ये. तर हे मी तुम्हाला सांगत आहे माझ्या अनुभवातून आणि ठीक आहे, बघत राहा तुम्ही. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता एक दुसरं एक चॅनल दाखवत आहे, ज्याचं नाव आहे, इथं सर्च करायचं आहे, प्रियंकाज ऑल कंटेंट. तर हे प्रियंकाज ऑल कंटेंट नावाचं एक चॅनल आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, यांचे पण आपण व्हिडिओमध्ये जाऊया आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघूया, पॉप्युलर व्हिडिओजमध्ये जाऊ. तर इथं बघा, त्यांचा पण एक दत्त जयंती कधी आहे 2023 आणि पूजा कशी करावी, हा व्हिडिओ दत्त जयंतीचाच यांचा व्हिडिओ आहे.
यांचं काय
आणि त्या चॅनलवर सुद्धा त्यांच्या जो चॅनल होता अमृतधारा वर्षा शिंदे नावाच्या चॅनलवर, तो सुद्धा दत्त जयंती निमित्तच व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेला आहे. आणि हा सुद्धा, तर यावर व्ह्यूज बघा तुम्ही, लास्ट एका महिन्यामध्ये 8.6K views आहेत, म्हणजे 8600च्या आसपास याच्यावर व्ह्यूज आहेत मित्रांनो. तर अंतर बघा तुम्ही, त्यांच्यावर 1600च्या आसपास व्ह्यूज आहेत आणि यावर एका महिन्यात 8600 व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो. तर मग असं का, हा फरक एवढा कसा का? म्हणजे त्यांनी 3 हप्तेच झाले तो व्हिडिओ टाकून आणि जास्त फरक नाही आहे टायमिंगमध्ये, फक्त एका हप्त्याचा फरक आहे फक्त मित्रांनो. त्यांना फक्त 1600 व्ह्यूज आले आणि यांना 8600 व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो एका महिन्यामध्ये. तर तुम्ही विचार करू शकता की हा एवढा फरक कसा का आला, यांचे व्ह्यूज जास्त का आले आहेत. तर चला मी रिपीट त्यांच्या व्हिडिओवर दाखवतो तुम्हाला जाऊन. अमृतधारा वर्षा शिंदे यांचा जो व्हिडिओ आहे हा खास दत्त जयंतीसाठी सद्गुरूची आरती व पुष्पांजली. तर याच्या आपण डिस्क्रिप्शन बघून घेऊ यांचं. तो मोरमध्ये जायचं आहे आणि इथं बघा, यांनी डिस्क्रिप्शन इथं काहीही टाकलेलं नाही आहे, टायटल, टॅग, थंबनेल वगैरे काहीच नाही, फक्त टायटल दिलेलं आहे वर, दत्त जयंतीसाठी खास सद्गुरूंची आरती व पुष्पांजली. आणि डिस्क्रिप्शनमध्ये काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त एवढं मराठीमध्ये टाकलेलं त्यांनी, सद्गुरूची आरती केल्यानंतर फुले व अक्षता वाहताना इत्यादी इत्यादी. तर हे त्यांनी त्यांचे जे डिस्क्रिप्शन आहे ते डिस्क्रिप्शन काहीच लिहिलेलं नाही आहे मित्रांनो, त्यामुळे यांचे जे व्ह्यूज आहेत ते कमी आलेले आहेत. 1612 व्ह्यूज इथं आलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकता. नंतर आपण जाऊया हे जे प्रियंकाज ऑल कंटेंट नावाचं चॅनल आहे यांच्यावर यांचे जे दत्त जयंती निमित्त जो त्यांनी व्हिडिओ टाकलेला होता, तर त्या व्हिडिओचं आपण ओपन करूया आणि डिस्क्रिप्शन बघूया. तर मी हा व्हिडिओ ओपन केलेला आहे आणि मोरमध्ये जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये जाऊया. तर हे बघा यांचं डिस्क्रिप्शन, यांनी टायटल पण दिलेलं आहे आणि टायटलमध्ये hashtag टाकलेले आहेत. आणि हे बघा यांचं आपण डिस्क्रिप्शन बघूया. तर डिस्क्रिप्शनमध्ये हे बघा त्यांनी किती छान डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. फक्त एक गलती त्यांनी केलेली आहे यामध्ये की यांनी जे hashtag टाकलेले आहे हे खूप सारे टाकले आहेत. हे अशी गलती तुम्ही करू नका. hashtag खूप सारे टाकल्यानं काय होते की तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही मित्रांनो. फक्त जास्तीत जास्त तुम्हाला 15 hashtag तिथं टाकायचे असतात तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्यापेक्षा जास्त जर असल्यास तुम्हाला मिसलिडिंग मेटाडेटा या जे यूट्यूबची पॉलिसी आहे त्यानुसार तुम्हाला स्ट्राईक येऊ शकतो मित्रांनो, आणि तो स्ट्राईक आल्यामुळे तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकणार नाही. तर तुम्हाला जास्तीत जास्त 15 जे hashtag आहे हेच टाकायचे असतात. पण हे असे hashtag तुम्ही कधी कसे वापरू शकता हे तुम्हाला मी व्हिडिओच्या आखरीपर्यंत सांगणार आहे, तर व्हिडिओ आखरीपर्यंत बघा मित्रांनो. तर मी देवानंद गवंदे स्वागत करतो तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करत आहे की तुम्ही टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन, hashtag हे डिस्क्रिप्शनमध्ये लिहित जा, your Curie लिहित जा मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये कीवर्ड टाकत जा. त्याने काय होते की तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो कीवर्ड टाकल्याने. हे बघा यांनी कीवर्ड पण टाकलेला आहे, बरं हे बघा दत्त जयंती, दत्त जयंती 2023, श्री दत्त जयंती, श्री दत्त जयंती, दत्त जयंती 2023 डेट, म्हटलं हे काय, हे सर्व कीवर्ड्स आहेत मित्रांनो यांचे, जेणेकरून कुणी जर असं सर्च केलं तर यांचा व्हिडिओ सर्वात आधी त्यांच्यापर्यंत जाणार. त्यानंतर यांनी hashtag पण लावले आहेत तेच viral video, viral videos, viral Swami Samarth, Swami असे वगैरे वगैरे, म्हणजे त्यांचे व्हिडिओ संबंधितच त्यांनी hashtag टाकलेले आहेत. ते hashtag खूप छान टाकलेले आहेत त्यांनी, पण hashtag खूप जास्त टाकलेले आहेत. तर मला या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं आहे मित्रांनो की तुमचा जर व्हिडिओ तुम्हाला तुमच्या video viral करायचा असेल, तुमच्या व्हिडिओजवर लाखो व्ह्यूज आणायचे असतील तर तुम्हाला हे असं डिस्क्रिप्शन लिहायला लागणार आहे मित्रांनो. कीवर्ड टाकायचे असतील, त्याच्यानंतर आपल्याला hashtag टाकायचे असतील मित्रांनो. तर hashtag तुम्हाला जे टाकायचे आहेत हे फक्त 15 टाकायचे असतात, पण तुमचं चॅनल जर मॉनिटाईज नसेल मी सांगत आहे तुम्हाला, मी आधी सांगितलं होतं की मी तुम्हाला व्हिडिओच्या आखरी सांगणार आहे की hashtag किती नेमकं काय किती टाकायचे, कसे टाकायचे. जर तुमचं चॅनल मोनेटाईज नाही आहे तर त्याआधी तुम्ही असे पुष्कळ हॅशटॅगसुद्धा टाकू शकता. हे यांनी जे hashtag टाकले त्यांचे व्हिडिओजवर व्ह्यू येण्यासाठीच टाकलेले आहेत मित्रांनो. हे सिक्रेट आहे, खास फॉर्म्युला आहे मित्रांनो. ही सिक्रेट मी तुम्हाला सांगत आहे आणि ओपनली सांगत आहे, माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही करा. पण <clears throat> ज्यावेळेस तुमचं चॅनलवर तुमचा जो क्रायटेरिया असतो चॅनल मोनेटाईज करण्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम हा जेव्हा कंप्लीट होणार आणि तुमचं चॅनल जेव्हा मॉनिटायझेशनसाठी एनेबल होणार त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं की हे सर्व hashtag इथून डिलीट करायचे आहेत आणि फक्त 15 hashtag इथं ठेवायचे आहेत. म्हणजे काय होणार की तोपर्यंत तुमचे जे या हॅशटॅगमुळे जास्तीत जास्त व्ह्यूज येतील आणि तुमचा वॉच टाईम लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे मित्रांनो. हे या व्हिडिओचं सिक्रेट आहे आणि व्ह्यूज वाढवण्याचं सिक्रेट आहे, मी तुम्हाला या आज सांगितलेलं आहे मित्रांनो. माझं जे चॅनल आहे देवानंद किराणा, माझं जे हिंदीमधलं आहे त्यावरसुद्धा मी हे जे सिक्रेट आहे हे मी अनुभवलेलं आहे आणि मी करत आलेलो आहे. माझं जेव्हा चॅनल मॉनिटाईजला आलं होतं त्यावेळेस मी सर्व hashtag जेवढे पण व्हिडिओजवर मला जास्तीत जास्त hashtag होते ते मी सर्व काढून टाकले आहेत, डिलीट केले आणि फक्त 15-15 हॅशटॅगच ठेवलेले आहेत मित्रांनो. तर हेच सिक्रेट मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.